ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आदई सर्कलवरील अनधिकृत व्यवसायांवरती धडक कारवाई करण्यात आली. पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील आदई सर्कल येथे वीस डिसेंबर रोजी अनधिकृतरित्या व्यवसाय करणारे मच्छी विक्रेते, मटनवाले, नर्सरी आणि येथील कार्यालयावर मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने धडक कारवाई करण्यात आली. यावेळी सर्व टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्या. यावेळी उपायुक्त रवी किरण घोडके, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, अतिक्रमण विभाग प्रमुख सदाशिव कवठे, प्रभारी अधीक्षक अरविंद पाटील, मुख्य आरोग्य अधिकारी अरुण कांबळे, खांदेश्वर पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी, महापालिका सफाई कर्मचारी, वाहतूक पोलीस, एन एस एफ जवान असा मोठा फौजफाटा उपस्थित होता. गेल्या काही दिवसांपासून पनवेल महानगरपालिकेने कार्यक्षेत्रात अतिक्रमणाविरोधात जोरदार कारवाई सुरू केली असून वीस डिसेंबर रोजी आदई सर्कलवर अतिक्रमण विभागाच्या वतीने अनधिकृत मच्छी विक्रेते, मटनवाले, नर्सरी आणि कार्यालयावर जेसीबीच्या सहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली. तसेच त्या ठिकाणी तारेचे कुंपण घालण्यात आले. त्याचप्रमाणे खांदेश्वर स्टेशन परिसरामध्ये अनधिकृतरित्या भाजी व्यावसायिकांवरती अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कार्यवाही करण्यात आली. कामोठ्यामध्ये विनापरवानगी लावलेल्या बॅनर्सवरती कारवाई करण्यात आली. तसेच तळोजा फेज टू येथील आठवडे बाजार बंद करण्यात आला. पनवेलमध्ये लाईनअळी, मालधक्का रोड, पटेल रुग्णालय, कापड गल्ली येथील दुकानाबाहेर अनधिकृत ठेवलेल्या सामानांवर अतिक्रमण कारवाई करून नऊ पुतळे, कपडे, नारळ, हार इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले.